घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून रोख रकमेसह दागिने केले लंपास शनिवारी दुपारी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास सुमननगर येथे राहणारे पाखले यांनी त्यांच्या मनुश्री किराणा दुकानाचे शटर व घराला कुलूप लावून ते त्यांच्या पत्नी वैशाली पाखले असे दोघेही मुलगी जावई व नातवंडे यांना भेटण्यासाठी एस टी बसने नंदुरबार येथे गेले होते दरम्यान मुलीच्या घरी नंदुरबार येथे पोहोचल्यावर त्यांच्या घराशेजारी राहणारे हरीश गुजराती यांनी पाखले यांना सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान फोन करून कळविले कर की तुमच्या घराचा दरवाजा उघडा आहे तुम्ही दरवाजा उघडा ठेवून गेले का त्यावेळी पाखले यांनी सांगितले की मी दरवाजा लावला आहे तरी तुम्ही खात्री करा त्यावर त्यांनी खात्री करून सांगितले की तुमच्या घराच्या दरवाजाचे कुलूप हे तोडलेले आहे व घरातील कपाट पडलेले आहे असे सांगितल्यावर पाकले आपल्या पत्नी व वाहनाने वा हो नंदुरबार येथून नगर पिंपणेर येथील राहत्या घरी दाखल झाले घरी येताच त्यांना घराच्या मुख्य दाराचे कुलूप तोडलेले दिसले त्यानंतर घरातील लोखंडी कपाटाचे लॉक तुटलेले व दुकानातील गल्ला अस्ताव्यस्त पडलेला होता दुकानातील गल्ल्यातील रोख रक्कम व कपाटात ठेवलेला अखंड तुकडा या वस्तू आढळून आल्या नाहीत अज्ञात चोरट्यांनी अंदाजे सोळा हजार रुपये रोख रक्कम व दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सोन्याचा अखंड तुकडा असा एकूण दोन लाख चौसष्ट हजार साठ रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला आहे पोलिसांनी तपासाला गती देऊन चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे या प्रकरणी सुपडू जगन्नाथ पाखले वय अठ्ठावन्न वर्ष व्यवसाय किराणा दुकान राहणार सुमन नगर पिंपळनेर तालुका साखरी यांच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पिंपळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप संसारे हे करीत आहेत माझे नाव सुकडू जगन्नाथ पाखले पिंपळनेर सुमन नगर मनुश्री प्रयोजन आम्ही कामानिमित्त नातेवाईकांना भेटायला गेलो होतो नंदुरबारला दोन वाजता इथून गेल्यानंतर आम्हाला चार वाजता कॉल आला तुमचं घर उघड आहे बा तर आम्ही लगेच सहा वाजता घरी आल्यानंतर बघितलं तर घर फोडलेलं होतं कसं तो होता दाग दागिने सगळे गेले होते गॅस गेले होते सगळे दुकानातले तर मग आम्ही आल्यानंतर मग सगळं समजल्यानंतर घरात चिकलाचे पाय होते सगळं होतं त्यांनी गुलूप तोडून घराचे कपाटाचे दरवाजे तोडले लॉकर तोडले त्यावेळेस समजलं की आमचे सगळे घेऊन गेले मग आम्ही पोलिसांना कॉल केला पोलीस आले त्यांनी चेकिंग केले सगळं काही मग रात्री नाव नोंदायला गेलो होतो आम्ही पोलीस स्टेशनला वार पंधरा ऑगस्ट पंधरा तारखेची हा पंधरा ऑगस्ट दोन ते चार जण चारच्या दरम्यान दुपारी झाली घटना काल पंधरा ऑगस्ट शुक्रवार साधारणतः दुपारी पावणे चार चार वाजता आम्हाला समोरच्या ताईंचा फोन आला की पालखींचं घर उघड आहे आणि ते गावाला गेलेले आहेत तर लगेच माझी मिसेस खाली आली आणि तिला घर उघड दिसलं घर उघडं दिसल्यानंतर तिने आठ डोकावून बघितलं तर सगळे लाईट्स चालू होते आणि कपाट तोडलेलं दिसलं उघडलेलं दिसलं आम्हाला त्वरित लक्षात आलं की इथं चोरी झालेली आहे आम्ही पुढच्या मिनिटात लगेच पालखीना फोन केला आणि ते आले त्याच्या अगोदर आम्ही पोलीस स्टेशनला फोन केलेला होता पोलीस डिपार्टमेंटची गाडी आली आणि त्यांनी मध्ये सगळ्यात थोडी चौकशी वगैरे केली तपास केला काही सी सी टी व्ही कॅमेरे बघितले इथपर्यंत काल झालेला आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज पिंपळ